नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भाचीचं प्रेम परजातीच्या मुलावर जडलं आणि त्याच्यासोबतच ती दिवसभर निघून गेली. हा राग मनात धरून मामाने तिचा गळा आवळून खून केला आणि तिचा मृतदेह गौऱ्यामध्ये पेट्रोल टाकून जाळून टाकला. या भयानक खुनाची घटना उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये घडली आहे. उत्तर प्रदेशमधील मेरठ येथे एका मामानेच आपल्या भाचीचा गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही हत्या प्रेम प्रकरणातून करण्यात आल्याचं समोर आलंय. पोलिसांनी आरोपी मामाला बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भाचीचे एका तरुणाशी प्रेमसंबंध होते. कुटुंबियांनी तरुणाला फार समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याने ऐकलं नाही. त्यानंतर अखेर मामाने गळा दाबून त्याची हत्या केली आहे. मेरठच्या भावनपूर येथील छिलोरा गावात हा प्रकार घडला आहे. गावकऱ्यांना शेणात जळत असणाऱ्या एका तरुणीचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळला. तेव्हा मृतदेह आढळल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली. त्यानंतर पोलिसांना मृतदेह सापडल्याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठत मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू झाला. तपास केल्यानंतर पोलिसांना हा मृतदेह एकवीस वर्षीय असणाऱ्या तृषा नावाच्या मुलीचा असल्याची माहिती मिळाली. तरुणीच्या वडिलांनीच मृतदेहाची ओळख पटवली. तपासादरम्यान पोलिसांना तृषा आपल्या मामाच्या घरी गेली होती अशी माहिती मिळाली. वडीलच तिला मामाच्या घरी सोडून आले होते. त्यानंतर पोलिसांनी तृषाच्या मामा सोनूला ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असती भयानक खुनाचा धक्कादायक खुलासा समोर आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मामाने चौकशीत सांगितलं की तृषाचे एका तरुणाशी प्रेमसंबंध होते, त्यामुळे नातेवाईक फार नाराज होते. तृषाची यावरून आपल्या आईशी अनेक वेळा भांडण देखील झालं होतं. अशा स्थितीत वडील तिला मामाच्या घरी सोडून आले. तिथे मामानेच तृषाला आपलं नातं तोडण्यासाठी समजावलं, पण तृषा काहीही ऐकण्यास तयार नव्हती. त्यानंतर अखेर मामाने तृषाची गळा दाबून हत्या केली आणि घरापासून पाचशे मीटर अंतरावर नेऊन शेणाच्या गवऱ्यात तिच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळून टाकण्यात आलं.